मंडळी, मला तुम्ही एक गोष्ट सांगा की एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का मुळात, की केवळ वयाचं दान माझ्या बाजूनी पडल्यामुळे या दिग्गज मंडळींचे जे कृतज्ञता समारंभ इथे झाला तो माझ्या हस्ते झाला, याला एकमेव कारण वयाचं दान माझ्या बाजूला पडलं एवढंच आहे. बाकी एरवी या जे काही आपण आता ऐकलं आणि मंत्रमुग्ध झालो त्यानंतर मला असं वाटतं की याच्यापेक्षा कोणीतरी अधिक चांगली व्यक्ती या ठिकाणी हजर असायला हवी होती. पण तुमच्या सगळ्यांचंच नशीब घेऊन मी काही आलेलो नसल्यामुळे माझाही त्याला आता इलाज नाही. तर व्यासपीठावरील सर्व मंडळी आणि मित्र हो, चतुरंगच्या वाटचालीतला आणि तुमच्या माझ्या आयुष्यातला एक अत्यंत आनंदाचा, उत्साहाचा आणि भाग्याचा दिवस आज आहे असं आपण म्हणू. 50 वर्षांपूर्वी चार तरुण मराठी मंडळी एकत्र येतात काय, एकत्र राहतात काय आणि एखादी संस्था उभी करतात काय, आणि त्या संस्थेची 50 वर्षांची वाटचाल पूर्ण करून ती आता 51व्या वर्षात पदार्पण करतीये. तेही संपूर्ण वाटचाल अत्यंत अत्यंत डौलदार आणि अत्यंत दिमाखदार अशी वाटचाल करून ती वाटचाल त्यांनी पूर्ण केली. आणि या वाटचालीचे तुम्ही आणि आम्ही सगळे साक्षीदार आहोत, या अर्थाने आपण भाग्यवान आहोत. या मराठी माणसावरून मला एक गोष्ट आठवली, तेवढी तुम्हाला मी सांगतो. फार फार वर्ष झाली असतील त्याला, पण आपल्या यशवंतराव चव्हाणांनी एका जाहीर समारंभात मराठी माणसाबद्दल फार मार्मिकपणे ते बोललेले होते. ते असं म्हणाले होते की आपला हा मराठी माणूस हा एक अजब रसायन आहे. तो कर्तबगार आहे, धाडसी आहे, शूर आहे, कल्पक आहे. त्यांनी मनात आणलं तर तो डोंगरा एवढी कामं उभी करू शकतो. प्रसंगी वाटेत जर एखादा वाघ आला तर त्या वाघाशी दोन हात करू शकतो. पण त्याची अडचण एकच आहे की अनेकदा वाघाने त्याला खाल्लं तरी तो मनावर घेत नाही. मला असं वाटतं की आज जर यशवंतराव चव्हाण इथे असते तर चार तरुण मराठी लोकांनी वाघांनी न खाण्यापूर्वी जे डोंगरा एवढं काम इथे उभं करून ठेवलं आहे त्याचं त्यांना निश्चित कौतुक वाटलं असतं, त्यांना आनंद झाला असता आणि त्यांनी त्यांची पाठ थोपटली असती.
अहो मला सांगा, आता अविनाश बोललेच आहेत, 50 वर्षात चतुरंग संस्थेने किती कामं आणि किती उपक्रम केले याची यादी जर तुम्ही एका दमात वाचायला घेतली तर तुम्हाला धाप लागेल. असं जे अविनाश म्हणाले ना ते खरंच बरोबर आहे की इतके उपक्रम आणि इतकी कामं या संस्थेने केली. त्या कामांविषयी मी आता बोलत नाही, कारण एक तर त्या आता आपल्याला जी आज प्रकाशित झालेली आताची स्मरणिका आहे त्याच्यात ती वाचायला मिळतील. मला कामाचं तर कौतुक आपण करूच करू, मला विशेष गोष्ट जर कोणती त्यांच्या बाबतीत जाणवली असेल तर ती ही की ही सर्व कामं ज्या सातत्याने, ज्या शिस्तीने आणि ज्या कळकळीने त्या लोकांनी केली ना, ते मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. आता हे जे सगळे गुण आहेत, मग सातत्य असेल, कळकळ असेल, शिस्त असेल, हे विद्याधर निमकर असतील किंवा मेघना काळे असतील किंवा त्यांच्या इतर अनेक पातळ्यांवरचे सहकारी मंडळी असतील, यांच्यात मुळात असतीलही, पण तरीही त्यांचं वेगळेपण असं की या संपूर्ण वाटचालीत वेगवेगळ्या क्षेत्रातील जे जे मान्यवर लोक होते, ज्यांनी ज्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात खूप मोठं काम केलं, कर्तृत्व गाजवलं, काहीतरी वेगळं केलं, अशांचं सतत मार्गदर्शन घेणं, त्यांच्याकडे जाणं, त्यांच्याशी चर्चा करणं, संवाद साधणं आणि स्वतःला सतत विद्यार्थ्याच्या भूमिकेत ठेवणं, हे मला या संस्थेचं वेगळेपण वाटतं. आजही मला 50 वर्षांपूर्वीची ती सकाळ इतकी लख्ख आठवतीये. फेब्रुवारी महिना होता, 74 साल होतं. मला तारीख, मी जरी बाबासाहेबांचा मेहुणा असलो तरी तारीख माझ्या लक्षात नाही आहे, पण सकाळची 9-9:30ची वेळ होती आणि मी ऑफिसला जायच्या तयारीत होतो आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजली म्हणून मी दार उघडायला गेलो तर दारामध्ये साक्षात रवींद्र पिंगे उभे होते, जे माझे जवळचे मित्रही होते, माणूससेन राजहंसचे लेखकही होते. तर ते होते आणि त्यांच्यासोबत एक पोरसवदा तरुण होता. ते दोघं पुढे आत आले, मग आमच्या गप्पा झाल्या, चहा झाला आणि बोलता बोलता पिंगे मला असं म्हणाले की हे विद्याधर निमकर हे रिझर्व्ह बँकेत असतात, हे मुंबईत असतात, यांनी आणि यांच्या 4 मित्रांनी मिळून एक नवीन संस्था स्थापन करायचं ठरवलेलं आहे. सांस्कृतिक क्षेत्रात काम करावं अशी त्यांची इच्छा आहे. चतुरंग असं सर्वव्यापी नाव त्यांनी त्यासाठी योजलेलं आहे.
तर आम्हाला तुमच्याकडे येण्याचा उद्देश एवढाच आहे की या संस्थेच्या संदर्भात तुमच्याशी काही बोलावं, काही तुमच्या सूचना असतील तर त्या काही तुम्ही आम्हाला जर सांगितलं तर बरं होईल. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे यांना मुंबईतल्या साहित्य वर्तुळातली कोणी एखादी अशी व्यक्ती सुचवा की जी त्यांच्या मार्गदर्शन पदावर काम करेल आणि त्यांना सतत काही ना काहीतरी मार्गदर्शन किंवा मदत लागणार असेल तर करेल, आणि ती साहित्य वर्तुळातली कोणीतरी प्रतिष्ठित व्यक्ती असावी. मला एकच नाव सुचलं आणि ते म्हणजे श्रीपू भागवत. कारण का तर श्रीपूंनी रंगायनचं काम श्रीपूंनी त्याच्या स्थापनेपासून केलेलं मला माहीत असल्यामुळे मी पिंग्यांना म्हटलं की अहो, मला असं वाटतं की श्रीपू भागवतांना तुम्ही या संदर्भात विचारा, त्यांनी जर होकार दिला तर तुमचा बऱ्यापैकीचा प्रश्न सुटू शकेल. तेव्हा विद्याधर निमकर मला असं म्हणाले की अहो, 15 दिवसांपूर्वी आम्ही श्रीपूंकडे गेलो होतो आणि श्रीपूंना मी ही सगळी कल्पना सांगितली आणि श्रीपूंना ही कल्पना इतकी आवडली की त्यांनी सर्व प्रकारची मदत आणि सहकार्य आणखी मार्गदर्शन करण्याचं कबूल केलं आहे. मित्र हो, ज्या क्षणी विद्याधर निमकर यांनी श्रीपूंनी या संस्थेला मार्गदर्शन करण्याचं मान्य केलं असं सांगितलं, त्याच क्षणी माझ्या मनात एक विचार चमकून गेला की याचा अर्थ या संस्थेचं रोपटं हे आज जे ते लावायला जाणार आहेत ते रोपटं या मातीत मूळ धरणार आहे आणि भविष्यकाळात त्याचा उंच उंच असा वृक्ष तयार होणार आहे, जो आज झालेला तुम्ही आणि आम्ही बघतो आहोत. हे मी मगाशी म्हणालो तसं आपलं भाग्य आहे. आता मी खरं तर काही ज्योतिषी नाही किंवा मी ज्योतिषी नव्हतो सुद्धा, पण तरी तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की ज्यावेळी श्रीपूंनी ह्या संस्थेचं कार्यभाग सांभाळायचं ठरवल्याचं माझ्या मनात विचार आला, तो विचार आज इथे प्रत्यक्षात येतोय याचा मला आनंद आहे आणि त्याच्यात मला सहभागी होता येतं ह्याचाही आनंद आहे. आता संस्था जीवन आणि महाराष्ट्र याचं काय नातं आहे हे तुम्हाला मी नव्याने सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही, कारण महाराष्ट्र म्हटलं की अनेक संस्थांचं जाळं महाराष्ट्रात पसरलेलं आहे, आपण बघतो आहोत. आपण गमतीने तर असंही म्हणतो की तीन मराठी माणसं एकत्र आली की याचा अर्थ आता दोन संस्था तयार होणार, त्या स्थापन होणार, त्या मुहूर्ताचा नारळ फुटणार आणि वर्षभरानंतर त्या संस्थाही फुटणार.
यातला आपण विनोद बाजूला ठेवू, पण वस्तुस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात जिल्ह्याच्या ठिकाणी नाही तर अनेक लहान लहान गावातसुद्धा राजकीय असतील, आर्थिक असतील, सामाजिक असतील, सांस्कृतिक असतील, अशा सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था आपल्याला माहिती आहेत. त्यांनी त्यांची त्यांची जी काही ध्येय असतील, त्यांची त्यांची जी कामं असतील ती निश्चित केलेली आहेत. त्याप्रमाणे त्यांच्या वकुवाप्रमाणे, त्यांच्या ताकदीप्रमाणे ती त्यांची कामं करतात. अशा सर्व संस्थांचे आपण प्रसंगाप्रसंगाच्या निमित्ताने सत्कारही करत असतो. इतकंच नाही तर आपण ते करायला हवेतच. प्रश्न असा आहे की याच लाईनीत आता, याच रांगेत आता चतुरंग संस्था जाऊन उभी राहिली आहे. त्यांनीही 50 वर्षांची वाटचाल पूर्ण केलेली आहे. आणि महाराष्ट्रात तर 50 असेल, 75 असेल, 100 असेल, 125 असतील, 125-125 वर्ष काम केलेल्या संस्था महाराष्ट्रात आहेत. चतुरंगने आत्तापर्यंत 50 वर्षांची वाटचाल पूर्ण केली. याचा अर्थच असा की ह्याच्यापुढे किमान 50 धावा तरी त्यांना करायला लागणार आहेत आणि त्या ते करतील. अगदी अलीकडे तुमच्यापैकी अनेकांनी तो व्हिडिओ व्हायरल झालेला बघितलाही असेल. तो म्हणजे आपले कवी गुलजारजी यांच्या 90व्या वाढदिवसाच्या दिवशी एक छोटेखानी समारंभ झाला आणि त्या समारंभाला सुनील गावस्कर बोलताना असं म्हणाले की गुलजारजींनी वयाची आता 90 वर्ष पूर्ण केली आहेत, आपण त्यांचं अभिनंदन करूच, पण गुलजारजी तुम्हाला माहिती आहे मी सुनील गावस्कर आहे and I believe only in century, तर तुम्ही आता सेंचुरी पार करा असं सुनील गावस्करांनी गुलजारजींना सांगितलं. जे सुनील गावस्करांनी गुलजारजींना सांगितलं तेच आपण आज सगळ्यांच्या वतीने चतुरंगला सांगू की 50 वर्ष तुमची पूर्ण झालेली आहे, याच्या पुढचीही 100 वर्षाची वाटचाल तुम्ही अशीच दमदारपणे पूर्ण करा, ती तुम्ही पूर्ण करा याचा आम्हाला विश्वास आहे. आता चतुरंगच्या बाबतीत खरं तर सांगायला लागलो तर माझा त्यांचा रोजचा संबंध आहे अशातला भाग नाही, पण सुरुवातीपासूनच या संस्थेविषयी माझ्या मनात एक पद्धतीचा जिव्हाळा म्हणा, कौतुक म्हणा असल्यामुळे मी त्यांच्याविषयीच्या बातम्या असतील, त्यांच्याविषयीचं कोणी भेटलं तर बोलत असेल तर मला अनेकदा ह्या चतुरंगविषयी अनेक गोष्टी कळत असतात. मला जाणवलेले एक दोन वैशिष्ट्य मी फक्त तुम्हाला सांगतो आणि मी थांबतो.
मला जाणवलेलं एक प्रमुख वैशिष्ट्य चतुरंगचं असं की इथे कोणीही त्या अर्थाने सेनापती नाही, निदान तो आम्हाला दिसत तरी नाही. तिथे वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करणारी जी जी कोण मंडळी असतात ती एकत्र येतात, त्यांचा विचारविनिमय होतो, त्यांचा संवाद होतो, त्यांचे वादविवाद होतात. पण एकदा का त्या चर्चेतून एखादा कार्यक्रम, एखादा योजना ही करायची ठरली तर मात्र त्यातले प्रत्येक कार्यकर्ता हा सेनापती होतो आणि आपणच आपल्याला आज्ञा देऊन काम करत असतो. आणि हे काम आपण संस्थेसाठी न करता आपण आपल्या घरच्यासाठी करतो आहोत अशा भावनेने तो काम करतो. हे मला जाणवलेलं चतुरंगचं एक वैशिष्ट्य. दुसरं मला जाणवलेलं त्यांचं वैशिष्ट्य की यांचे सर्व कार्यकर्ते ज्या ज्या कार्यक्रमात मी त्यांना बघतो, भेटतो, बोलतो, ते निर्विकारपणे नाही तर निरपेक्षपणे काम करताना दिसतात. त्यांच्या चेहऱ्यावर कायम हसू असतं आणि ते हसणं आणि हवाई सुंदरीचं हसणं याच्यात फरक असतो. ते हसणं हे मनापासूनचं हसणं असतं. मित्र हो, तुम्हाला मी अनुभवातून सांगतो की अशी निस्वार्थीपणाने, अशी निरपेक्षपणाने काम करणारी कार्यकर्त्यांची फळीच्या फळी तुमच्याकडे निर्माण झाल्याशिवाय चतुरंगसारखी संस्था उभी राहू शकत नाही. चतुरंगनी आज हे कर्तृत्व दाखवलं, यासाठी आपण चतुरंगचे मनापासून आभार मानू. आता राहिला भाग तो म्हणजे आजचा कृतज्ञता समारंभाचा. त्याविषयी खरं तर आपल्याशी विद्याधर निमकर इतकं उत्तम, इतकं सुंदर बोललेले आहेत की आता मी नव्याने त्याच्याविषयी काही सांगावं अशातला भाग नाही. मी एकाच वाक्यात तुम्हाला असं सांगेन की ज्या ज्या व्यक्तींचे इथे कृतज्ञता म्हणून सत्कार झाले त्या त्या केवळ व्यक्ती नव्हत्या, त्या त्या एक संस्थाच होत्या, त्या त्या एक विद्यापीठ होत्या. त्यांचं त्यांच्या क्षेत्रातलं अस्मिता, मी तपशील सांगत नाही कारण तपशील खूप आपण आता ऐकलेला आहे. त्यांचं त्यांच्या क्षेत्रात डोंगरा एवढं काम होतं, त्यांचं कर्तृत्व मोठं होतं आणि त्यांचं महत्त्वाचं योगदान म्हणजे आपल्या अत्यंत बिझी ते असणाऱ्या त्यांच्या काळ ह्याच्यातसुद्धा त्यांनी चतुरंग संस्थेचं महत्त्व, त्यांच्या कामाचं महत्त्व ओळखून आपला मूल्यवान वेळ त्यांच्यासाठी दिला. यासाठी आपण त्यांचे कृतज्ञ राहू. तोच कृतज्ञता समारंभ आत्ता झाला.
दुर्दैवाने एकच आहे की या सगळ्यांच्या नावामागे आपल्याला आता कै लावावं लागतं आहे, मगाशी ते म्हणाले तसं. फक्त त्यातल्या त्यात सुदैव एकच की रमेश भाऊ महाजन इथे आहेत. आपण त्यांच्या वतीने हे सगळे लोक हा कार्यक्रम बघताय. मला अशी खात्री आहे की त्यांच्यापैकी जो कोणी आज इथे असतं तर त्या प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले असते, त्यांना चतुरंगविषयीचा अभिमान वाटला असता, आनंद वाटला असता. तर असा हा सगळा समारंभ आहे. चतुरंगविषयी मी कितीही वेळ बोलू शकेन, पण वेळेचं बंधन असल्यामुळे मी थांबतो आणि आपला निरोप घेतो. धन्यवाद.